दासखेडमधील गावकऱ्यांना त्यांच्या बँक खात्यामध्ये अचानक पैसे मिळाल्यामुळे संपूर्ण राज्याची उत्कंठा शिगेला पोहोचली आहे. पैसे मिळाल्याच्या बातमीनं एकीकडे आनंद साजरा होत असतानाच दुसरीकडे मात्र गावामध्ये भीषण दुष्काळ दुष्काळाच्या गर्द छायामध्ये हे गाव सापडलेलं आहे. पिण्यासाठी पाणी नसल्यामुळे आबालवृद्धांची मात्र मोठी परवड होताना दिसते. भर उन्हामध्ये थेंबभर पाण्यासाठी महिलांना अशी पायपीट करावी लागते. एकीकडे खात्यामध्ये पैसे जमा होत आहेत तर दुसऱ्या ठिकाणी दुष्काळाशी देखील या गावकऱ्यांना झुंजावं लागतंय. हंडाभर पाण्यासाठी सुद्धा वणवण करावी लागते.
ज्या दासगाव गावामधल्या गावकऱ्यांच्या बँक खात्यावरती पैसे आले आणि ते आल्यानंतर एकच कल्लोळ माजला होता. कुठेतरी आता गावकऱ्यांना लॉटरी लागली की काय असं भाकीती करण्यात आलं. मात्र खऱ्या अर्थानं जर गावची परिस्थिती जर पाहिली तर परिस्थिती भीषण आहे. भीषण दुष्काळाचा चटका हे गावकरी सहन करतात. ह्या माय माऊली आहेत ज्यांचं वय आता नातवांना खेळवण्याचं आहे, घरात बसून आनंद घेण्याचा आहे. मात्र अशाही परिस्थितीमध्ये दोन ते तीन किलोमीटरवरती जाऊन त्यांना पाणी आणण्याची वेळ आलेली आहे. एवढं भीषण वास्तव या गावचं आहे. नेमकं काय परिस्थिती पाण्यासंदर्भात आहे हे मी जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. आजी, काय परिस्थिती आहे सध्या पाण्याची?
लय लांबून आणावं लागतं पाणी. आऊ इळभर पाणीच वाहत बसावं लागतं. काय प्यायला, आंघोळीला, धुयाला तर नाहीच पाणी. त्या दोन दोन दिवसांनी आंघोळ्या करतो, पाणीच नाही. काय करावं? मी तर करते बा, पाणीच नाही. दोन दिवसांनी आंघोळ करायची, काय करावं? पाणीच नाही तर. हा हा ना, मला पाणीच नाही, पाणीच नाही. अहो हो का, काय करावं? पाणी मग असल्यावर आम्हाला तुम्हाला गुढी का यादळ आणायची एक वाजता. हा,
काय काय गावात काही व्यवस्था नाही का पाण्याची?
काहीच व्यवस्था नाही पाण्याची. पाणी जर सुटलं तर कुणाच्या हाती लागतं, कुणाच्या नाही लागत. कवा तरी आठ रोजातून एकदा सुटत. मग आम्हाला असला परवेश करावा लागतो पाण्याचा. दोन तीन किलोमीटरहून पाणी आणावं लागतं. मग आणल्याशिवाय मार्गच नाही. प्यायला पाणीच नाही इथं या गावामध्ये कशालाच. मग वापरता पाण्याशिवाय नाही.
किती लागतं पाणी रोज? किती घागरी आणता असं किती वेळ लागतं?
आता आमचे दहा बारा माणसं आहे ते,
अकरा वाजल्यापासून पाणी
पाणीच आणावं लागतंय. हा, कामधंदा तर काहीच नाही, पाण्यातच जातोय दिवस. हा मग
ग्रामपंचायत मध्ये व्यवस्था नाही पाण्याची. पाण्याची टाकी तर दिसते एवढी मोठी इथं.
पाणीच नाही हिरीला,
पाणी शिरत नाही म्हणतात.
पाणी शिरत नाही तर काय?
पुढे या, तुम्हाला काय वाटतं पाण्याची काय काय अडचण आहे इथं?
आता पाण्याची अडचण नाही, पण तुम्हाला बी जमते की आमची आपदा झालेली. मग आता सगळ्यांनीच मेहरबानी करावं की. हा बरं, सगळ्याचीच आव अडचण नाही. अर्धी घागर सुद्धा खाली याय नाही असं झाले. आणि हिरीत बी पाणी नाही, मग आम्हाला बी पाणी नाही म्हणलं मग काय करायचं? बरं, आणायला आम्हाला इतक्या लांबून तीन तीन किलोमीटर येतात का घागरी आणायला?
नक्की हे धास दासकडच्या या महिला आहेत, वृद्ध महिला आहेत आणि त्यांना या वेळेला दिवसभर पाणी आणण्याची वेळ आली. मात्र कुठलंही प्रशासन असेल, इथले बी डी ओ असतील, पंचायत समितीचे सभापती असतील, कोणीही इथं जातीनं लक्ष घालत नाही. त्यामुळे ज्या गावामध्ये पैसा जरी मोठा आला असला तरी त्या गावात मात्र पाण्याची भीषण धाकता समोर येताना दिसते. कॅमेरा पर्सन दीपक जाधवसह मी Mahendra Kumar Mudholkar, T V nine Marathi, Beed.
T V nine सखोलमध्ये आपण आता इथेच थांबूयात. नमस्कार. नऊ वाजता आपण पाहूयात सुपर प्राईम टाइम.